PRAKASH AMBEDKAR यांची सर्वात मोठी घोषणा, कोल्हापुरात शाहू महाराजांना पूर्णपणे पाठिंबा. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी मोठी घोषणा केली. प्रकाश आंबेडकर यांचा महाविकास आघाडीसोबत एकत्र लढण्याचा निर्णय झालेला नाही, पण तरीसुद्धा त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा केली. काँग्रेसकडून कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी शाहू महाराज छत्रपती यांच्या नावाची घोषणा केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी कोल्हापुरात शाहू महाराजांना पाठिंबा जाहीर केला आहे. शाहू महाराजांची विचारसरणी आणि त्यांचं कुटुंब चळवळीच्या जवळचं कुटुंब असल्याचं आम्ही मानतो. तीनही ठिकाणी निर्णय घेण्यात आलाय की पक्षाच्या वतीनं त्यांना आमचा पाठिंबा आहे. त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न करावे लागतील ते सर्व केले जातील. मागे जे घडलं होतं त्यावेळेस घडू न देणं याची दक्षतासुद्धा यावेळेस घेण्यात येईल. कोल्हापुरात शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव काँग्रेसकडून जाहीर करण्यात आलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे, अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केली. महाविकास आघाडीचं विचारणार असाल तर तो तिढा आम्ही त्यांनाच विचारा, कारण आम्हाला याबाबत काही माहीत नाही. दुसरं, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी नवा पक्ष रजिस्टर केला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे सादर केली, तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं आहे की आमचंच घोंगडं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी बोलू शकत नाही किंवा निर्णय घेऊ शकत नाही. आमच्यात 1.5 तास चर्चा झाली. ते कोणते मतदारसंघासाठी इच्छुक आहेत याची माहिती आम्ही घेतली. पुढे चर्चा सुरू राहणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली.
शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेसमार्फत करण्यात आलेलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे.
प्रकाश आंबेडकरांची सुद्धा माझी चांगली ओळख आहे. चांगली म्हणजे 2-3 अनेक कार्यक्रमामध्ये ते मला भेटलेले आहेत आणि जर त्यांनी मला पाठिंबा व्यक्त केला असेल तर मी त्यांचा अत्यंत आभारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.